गौरी, ए गौरी. नमस्कार. नमस्कार. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. बोला सर्वांनी. नमस्कार वहिनी, नमस्कार पप्पू दादा, नमस्कार आशुभाऊ. जेवण झालं का? हो, जेवण झालं. जनार्दन दादा, जेवण झालंय माझं, तुमचं झालंय का? लाईक डन केलंय, धन्यवाद. जेवण केलं का आशुभाऊ? बोला, कुठून लाईव्ह बघताय सगळे? वहिनी साहेब जय बाळूमामा, जय बाळूमामा. नाही, जेवण नाही झालं का? बर, आम्ही जेवण केलंय. आशुभाऊ जेवण केलं का? आशिष दादा जय मल्हार, जय बाळूमामा. मनोज दादा जय बाळूमामा. <laughs> एवढी हसले मी. अश्विनी ताई म्हणत होत्या तुम्ही दोघे एकाच लाईव्हला दोघं क्लासमेट. म्हटलं यांनी क्लासमेट नाही आणि कॉन्ट्रॅक्ट नंबर असं टाकलं होतं, त्यांनी क्लासमेट ऐकलं. मी एवढी हसले आम्ही दोघं पण. मनोज दादा नमस्कार. अशोक बापरे, 37 जण आहेत. पटापट कमेंट करा, चला बघू. मुंबईचे दादा जेवण करतोय आता. काय बनवले? मनोज भाऊ जेवण केलं का? मुंबईचे दादा जेवण केलं का? ते काय येतात बघायला नुसतं डोकून आणि लगेच जातात. जे आपली माणसं असतात तेच लाईव्हला थांबतात आणि कमेंट लाईक करतात. ज्यांना बरं वाटतं तेच करतात फक्त. ते आलेले काय येणार आणि जाणार. काय बोलायचे आहे ना, लगेच पळाले. हो ना. आशिष दादा आज काय मेनू आहे? मनोज भाऊ तुमच्याकडे काय? आशुभाऊ काय? वहिनी जेवल्या का? सोनाताई जेवल्या का आशुभाऊ? नाही अजून, आत्ता जेवणच करतोय. बर बर, जेवा, सावकाश जेवा. घ्या देवाचं नाव. मनोज भाऊ तुम्ही देवाचं नाव घ्या आणि आपले आशुभाऊ तुम्ही पण देवाचं नाव घ्या. अजून आपल्या मुंबईच्या दादांना आहे अवकाश आणि त्यांचं जेवण होईल सावकाश. लाईव्ह नाही होती घ्यायची, पण मनोज भाऊ म्हटले कधी घेणार आहे, त्यामुळे मग केली चालू थोड्या वेळ. अरे बापरे, अक्षय दादा आज लय दिवसातून आले. बाळूमामाच्या नावाने चांग भले. झालं का जेवण अक्षय दादा? जय जवान जय किसान जय भारत, भारत माता की जय. <laughs> पप्पू दादांच्या सिस्टर आप्पूताई आलेले आहेत, तर त्यांचं लाईव्ह सभेमध्ये स्वागत आहे शाल आणि श्रीफळ देऊन. नमस्कार वहिनी, या जेवायला सर्वांनी. काय बनवलंय आज ताऊ? पप्पू दादा झोपले आप्पूताई तुमचे? खाल्लं का लगेच झोपायचं.
10 वाजता जेवतो. <laughs> हो ना. काय बनवलंय आपुताई? आपुताई, तुमचे पप्पू दादा झोपलेत. गाडी लागली आता घाटाला. बोला, काय बनवले ताई? वहिनी, झालं का आधार कार्ड अपडेट? हो, झालं दादा, झालं. 2 वाजता आले ते. अरे देवा, हा ना, खाल्लं का झोपायचं तुम्हाला लगेच. खायला तर गोड गोड पाहिजे. तुम्ही काय खाताय तिकडं? इकडं होती मी हे डाळ भात, लापशी, आळूवडी. अरे वा, भारी हो ताई. तर काय दोघं जण असताय खायला, थोडं बनवलं तरी होतंय नाही का ताई? काल मी आले होते लाईव्हला, एक कमेंट केली, चहा उकळत होता. झालं अपडेट झालं ताई. आता तुमचं थोडंसं भावाने ऐकलंय बरं का, पण झोपात तसं. नमस्कार दादा, नमस्कार. तुमचं नाव सांगा. जय शिवराय दादा. दादा, नाव सांगा तुमचं. जय बाळू मामा. आपुताई, घ्या देवाचं नाव मग काय. डाळ भात भारीचे आणि त्याच्यासोबत आळूची वडी तर तोंडी लावायला भारीचे आणि लापशी तर त्याच्यापेक्षा सुपर, सुपरच आहे उपर. सायली दादा नमस्कार. हा हा, तेच सायली दादा आहे का आपुताई? पीजी दादा, हा पीजी दादा आहे, पण त्यांचं तिथं वरती सायली नाव येतंय का ताई? आपुताई, मी आत्ता त्यांच्या लाईव्हला गेलते जस्ट आणि नंतर मी आपली लाईव्ह चालू केली. आज काही एक पण व्हिडिओ दिसला नाही मला तुमचा ताई. आपुताई, आज व्हिडिओ नाही दिसला हो एक पण तुमचा. स्माइली स्माइली, हा का? बर बर, ठीक आहे. नमस्कार ताई, खूप दिवस झाले आपला आवाज नाही ऐकला. का बरं? आवाज कोणाचा? आपुताईचा का माझा? स्माइली, हा मी आत्ता त्यांच्या व्हिडिओला गेले होते, याला गेले होते. आता तुमची त्यांची लाईव्ह चालू होती वाटतंय, मी गेलते. या मग उद्या 5 वाजता लाईव्हला. हो, आवाज खूप छान आहे त्यांचा, अपेक्षा ताईचा. हा तेच मी म्हंटले ना, असते ना ताईची लाईव्ह असते. आमच्या पप्पू दादांच्या बहीण आहे त्या अपेक्षा ताईचा. हो हो, ओके ओके, जा जा, नक्कीच जा ताऊच्या लाईव्हला. बोला, लाईक कमेंट्स करा. आपुताई, दादाचं झालं का जेवण?
तुम्ही येत नाही तर कसा ऐकणार आमच्या अप्पूताईचा आवाज? जे येतं त्याला भेटतो ऐकायला आवाज. ताई, कपडे चुकत नाही पार, सगळ्या गाडीत कपडे येत नुसत्या ओलनी बांधून. चार चार साड्या आणि चार चार ड्रेस सगळंच असं हे. तुम्ही येतच नाही तर कसा ऐकणार आवाज? साबणाचा वास लय आवडतोय ताई मला. 10 number like done. Thank you tau, thank you. अपेक्षा दीदी सुपर मॉम की संतूर मॉम? <laughs> संतूर मॉम नाही, सुपर मॉम. सगळ्या क्षेत्रात एक्सपर्ट असणारी आमची अप्पूताई. सुपर मॉम प्रत्येक क्षेत्रात. स्कूटी चालवतात भरपूर आणि व्हिडिओ पण खूप छान असतात त्यांचे. काय ते वेगळेच काहीतरी राजकारण चालू असतं म्हणून ते यूट्यूबच बंद केले होते पहा. <laughs> धन्यवाद, धन्यवाद. एक्सपर्ट आहे त्या. व्हिडिओ पण खूप छान बनवतात आणि मेकअप तर खूपच सुंदर अपुताईंचा माझ्या. नाद खुळा मेकअप. हां, सगळ्या क्षेत्रात एक्सपर्ट असलेल्या आमच्या ननंदबाई, म्हणजे आमच्या पप्पूदादांच्या ताऊ अप्पूताई. बोला, कपडेच सुकत नाही ताई, सगळे कपडे ओले ओले ओले. पाऊसच बंद नाही. तुमची लाईव्ह मागे, तुमची लाईव्ह गाणी ऐकायला भेटतात म्हणून आवडते. <laughs> PG दादा, सोशल मीडिया आहे, चालूच राहणार, लक्ष नाही द्यायचं. मनोज भाऊ बोला. आशू भाऊ लईच भारी मेनू आहे काय नु खायला यांच्याकडं, मनोज भाऊकडं आणि आशू भाऊकडं. फार गुपचूप गुपचूप खातात. धन्यवाद बहिणाबाई तारीफ केल्याबद्दल. <laughs> धन्यवाद वहिनीबाई तारीफ केल्याबद्दल. नाही, खरंच होता. हो हो हो, तेच ते तर आहेच. PG दादा म्हणत आहेत. दादा, तुमच्या गावाचं नाव सांगा बरं एकदा कमेंटमध्ये. ताई, एकदा भेटायला या, भेटू आपण समक्ष समक्ष आपुताई. तुमचं माहेर आणि आपण काही लय लांब नाही आहे आहे. लई छान जेवण आहे काय आज, त्यामुळं फार आवाज नाही काय नाही.
उद्या आहे कारल्याची भाजी. मला लय आवडते कारल्याची भाजी ताई, कशी करा, सुकी पातळ कोणती पण आवडते मला. धन्यवाद मुंबईचे दादा लाईक केल्याबद्दल. आहे आहे. हो नक्कीच वहिनी. हो तुम्ही इथं आळेफाट्याला आल्या होत्या ताई, कोणत्या हॉलला आल्या होत्या त्या? तर तिथं आल्यावर पण आपलं म्हणजे हेच नाही झालं. नाही नाही मी नसते येऊ शकले, आम्ही दोघं सोबत नाही येऊ शकत बकरांमुळं, पण एकटे तरी आले असते. तुम्ही ना आम्ही काही माहेरी आल्यावर लई लांब नाही ताई. तुम्ही जर अशा 7-8 दिवस सुट्टी टाकू, सुट्टी असल्यावर आल्या ना तर मग नक्कीच भेटू. नाथ दादा नमस्कार. मनोज भाऊ तुम्हाला माझ्या आपुताईकडून नमस्कार. फटाफटा लाईक करा, कमेंट्स करा छान छान. आळेफाटाला मी आलो होतो. कधी पीजी दादा? हरिश्चंद्रगडाला, हरिश्चंद्रगडला जाताना. बरं. आपुताई चहा बंद केलाय तरी पण त्रास होतोय मला अजून. छान पीजी. लय पाऊस आपुताई काल, काय सांगू तुम्हाला, अख्ख्या दिवसभर पाऊस बंद व्हायना, पार वैतागून गेले हो मग मी. जीव पार वैतागला तुम्हाला सांगते. सहा पावसात <clears throat> बकरं एवढे पळायचे तुम्हाला सांगते आपुताई मनोज भाऊ, अक्षरशः उपाशी बकरं कोंडले काल माहिती का, उपाशी. एवढं टेन्शन आलं मला, असं वाटायचं पार नाही बकरं नाही हा बिझनेस केलेला बरा. एका एका दिवशी जीव इतका वैतागून जातो, लई वैतागतो. काय त्रास होतो वहिनी? य उन्हाळी उन्हाळी माहिती का आपुताई? हो काय माहिती काय झाले मला, एवढी थंडी एवढं बारिश आहे पाऊस आहे ना तरी मला लई त्रास होतो ताई. आठ किती मनीषा ताईला मी फोन केला होता कोणत्या वावर होते त्या दिवशी, तर एवढा त्रास का डायरेक्ट बकरं कोंडले आणि झोपून घेतलं गाडीमध्ये डायरेक्ट नाही का. मग ते म्हटले डॉक्टरकडे चल, मला डॉक्टरकडे जायला पण इच्छा होय ना ताई, असं अंग नुसतं गरम गरम. आणि मग लस्सी आणली, लस्सी घेतली, मग थोडंसं बरं वाटलं मला. आता सांगितलं ते औषध मनीषा ताईने ते घेते. 2 दिवस नाही होत, तिसऱ्या दिवशी पुन्हा होतं, 2 दिवस नाही होत, तिसऱ्या दिवशी पुन्हा होते. औषध सांगते. बरं.
तुम्हाला व्हायचं का ताई असं? मला तर हो, मला आत्ताच झालं जे मी एवढा चहा प्यायची, दुधाचा स्पेशल चहा प्यायची हो, तरी कधी काही झालं नाही. पण मला आत्ता मी एक थेंब सुद्धा चहा घेत नाही माहिती का. सकाळ संध्याकाळ चहा बंद आहे डायरेक्ट. तुमची भाऊ तर पितच नाही, मी सुद्धा चहा करीत नाही. आता मग अशी कॉफी केली होती.